येरवडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी वंचितचे कार्यकर्ते आपण पाहू शकता. येरवडा पोलीस स्टेशनचे हे दृश्य आहे आणि विषय फार गंभीर आहे. बार्टी येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचा विषय आहे आणि त्या पुस्तकाविषयी सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. या नाही का? या ठिकाणी जो विषय आहे त्या विषयावर <clears throat> आपण अतिशय गंभीर असा विषय आहे आणि बार्टीमध्ये जो काय प्रकार घडलेला आहे तो प्रकार फार गंभीर आहे. बार्टी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे साहित्य असेल किंवा संशोधन असं नाव दिले, परंतु त्या ठिकाणी जे काय पुस्तकं असतील, कट कर फोन, त्या ठिकाणी जे काय पुस्तकं आहेत ते पुस्तकं कचऱ्याच्या अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि पुस्तकं साधीसुधी नसून खूप मोठं साहित्य या ठिकाणी ते कचऱ्याच्या अवस्थेत सापडलेलं आहे. बार्टीच्या बद्दल अनेकदा कितीतरी तक्रारी गेलेल्या आहेत या ठिकाणी, महाराष्ट्रातून तक्रारी गेलेल्या आहेत, अनेक संघटनांनी तक्रारी केलेल्या आहेत, परंतु बार्टी काय सुधरत नाही. बार्टीचे जे काय पदाधिकारी आहेत, वारे असतील किंवा आसावरे मॅडम असतील किंवा जे काय पदाधिकारी आहेत, हे आंबेडकर आंबेडकर राईटच्या विरोधातच काम करायचं त्यांनी ठरवलं की काय असं असं या ठिकाणी दिसतंय. तुम्ही ज्यावेळेस बार्टीमध्ये गेला काय तुम्हाला दिसलं?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नेहमीप्रमाणे उद्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पुण्यातील आम्ही बौद्ध न्याय हक्क संरक्षण संघाच्या वतीने काही विहारांना विहारांना पुस्तकं वाटप करणार होतो. तर ती पुस्तकं आणण्यासाठी मी आज बार्टीच्या ऑफिसला गेलो होतो. तर ती पुस्तकं घेतल्यानंतर तिथं ऑलरेडी गेल्या एप्रिलपासून आमच्या बौद्ध न्याय हक्क संरक्षणाच्या माध्यमातून आम्ही हे प्रयोग करतोय की विहारांना पुस्तकं देणे. तर मागे दोन महिन्यापूर्वी पण तिथे ज्या सोनाली मॅडम आहे त्यांना मी ती जी पुस्तकं उन्हातानात पावसा पाण्यात त्यांनी ठेवली होती उघड्यावर, बार्टीचं जे येरवड्याचं पुस्तक विक्रीचं जे ऑफिस आहे त्याच्या शेजारीच त्या मोकळ्या जागेत त्यांनी ती पुस्तकं फ्लेक्स खाली झाकून ठेवलेली होती. मागे मी दोन महिन्या अगोदर पण त्यांना ती कल्पना दिली होती मॅडम की ही पुस्तकं तुम्ही योग्य ठिकाणी ठेवा, पावसा पाण्याने खराब होतील. त्याच्यामध्ये भारताच्या संविधानाची जवळजवळ चाळीस पन्नास पुस्तकं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लिहिलेले अनेक पुस्तकं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण भाषणं आणि त्यांचे स्पीचेसची अठरा ते तेवीस ग्रंथ ग्रंथांचा जो व्हॉल्यूम आहे अशी अनेक पुस्तकं, नरेंद्र दाभोळकरांच्या अंधश्रद्धा अंधश्रद्धा निर्मूलनाविषयीची सिरीज, अशी बरीचशी साहित्य संपदा आणि बार्टी जे पुस्तकं छापते किंवा जे काही प्रोग्राम घेते त्याचे जे पत्रकं छापती प्रसार प्रसिद्धीची, ती जवळजवळ लाख दीड लाख पत्रकं अशी ती तिथं गेल्या चार ते पाच महिन्यापासून तिथं ती तशीच कचरा कुंडीत फेकल्यासारखी फेकलेली आहे. दोन महिन्यापूर्वी मी त्यांना कल्पना दिली होती ही तुम्ही साहित्य उचला आणि ही व्यवस्थित ठेवा. आज पुन्हा गेल्यानंतर जेव्हा मी माझ्या ते निदर्शनास आलं त्यानंतर मी आंबेडकर चळवळीतील आपले बरेचसे कार्यकर्ते सुनील धेंडे असतील, वंचित बहुजन युवा आघाडीचे सागरभाऊ अल्लाट असतील, भीम भीम संघटनेचे निलेश गायकवाड हे ऑलरेडी तिथे पुस्तक घ्यायला ते स्वतः उपस्थित होते. तर मग आम्ही तिथं सर्वांना बोलवलं, तिथं शंभर नंबरला कॉल लावला आणि पोलिसांना पण ही सूचना दिली की असा असा प्रकार घडलेला तुम्ही या. तर नंतर सर्व कार्यकर्ते जमा झाल्यानंतर आम्ही ते फ्लेक्स वगैरे काढल्यानंतर अतिशय भयानक अवस्थेत ती पुस्तकं म्हणजे कुजलेल्या अवस्थेत ही पुस्तकं सगळी तिथं सापडलेली आहेत. पोलीस यंत्रणा कामाला आम्ही ते ऑलरेडी त्यांचा पंचनामा वगैरे हे चालू आहे. त्यानंतर आम्ही ती पुस्तकांचे गट्टे, संविधान वगैरे जी काय आम्ही सोशल मीडियावरती ऑलरेडी ते प्रसारित केलेले आहेत. अतिशय जीर्ण अवस्थेत ते भारताच्या संविधानाच्या चाळीस ते पन्नास प्रती आणि बाकी इतर सगळं धम्मपदाची पुस्तकं जी आपली धार्मिक पुस्तके बौद्ध धम्माचं, तर धम्मपदाची जवळजवळ शंभर ते दीडशे पुस्तकं अशी सगळी ती पुस्तकं आणि ती साहित्य संपदा अतिशय भयानक अवस्थेत तिथं कुजत पडल्या स्थितीत पावसा पाण्यात भिजत तशीच ठेवली होती. त्यांना वारंवार अनेक संघटनांनी आपल्या विनंत्या पण केल्या होत्या की ही पुस्तकं तुम्ही व्यवस्थित ठेवा, निवेदनं दिली होती, पण आजपर्यंत ती काय ती व्यवस्थित केली नाही. या मागं खूप मोठं षडयंत्र आहे. सुनील वारे हे महासंचालक बार्टचे ऑलरेडी आंबेडकरी पक्ष संघटना बरेचसे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात दोन वर्षापासून आपण सातत्याने विद्यार्थ्यांचा फेलोशिपचा विषय असो किंवा अनेक भीमा कोरेगावचा विषय असो किंवा अनेक विषयांवर त्यांच्या विरोधात आंदोलन केलेले जातात. तिथले इंद इंदिरा अस्वर मॅडम आहे आणि ते जे प्रकाशन विभाग आहे त्या नसरीन तांबोळी, हे तीन प्रमुख लोक त्या ह्या सर्व घटनेला जबाबदार आहेत. आणि आमच्याकडे आमच्या आमच्या वतीने शासन प्रशासनाला हेच आवाहन करतोय आम्ही की तुम्ही तात्काळ सुनील वारे यांना बार्टीमधून तुम्ही हटवलं पाहिजे आणि इंदिरा अस्वर आणि नसरीन तांबोळी यांना सुद्धा तुम्ही राजीनामा देऊन त्यांना सुद्धा बाहेर काढलं पाहिजे. या तीन लोक ह्या प्रकरणात मुख्य जबाबदार आहेत. त्यांच्या विरोधात जी काही पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जे काही महत्वाचे कलम लावून जी काही कारवाई करायची ती याच्या पुढे ती कारवाईची प्रोसेस चालू आहे. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी कोण तो आर एस एसला आर एस एसचा लेखक आहे ना, ठेंगडी का फोंगडी काय त्याचं नाव आहे, हा ठेंगडी, हा दत्तोपंत ठेंगडी, त्यांचं सुद्धा पुस्तक त्या ठिकाणी विक्रीला ठेवलं होतं, आठवत असेल.
ठेंगडी, दत्तू ठेंगडी, दत्तू.
आता ठेंगडीचं पुस्तक व्यवस्थितपणे विक्री चालू होती, त्याला विरोध केला, त्यानंतर ते बंद पाडलं. पण आता हे ही जी हा जो काय त्यांनी धोक्यात आणलेला आहे आणि आंबेडकर आंबेडकरची विचारधारा आहे ही पूर्णपणे संपवण्याचा हा प्रकार आहे.
विरोधात काम.
काय वाटतं तुम्हाला? या ठिकाणी सुनीलजी धेंडे आहे, जे महासचिव आहेत पुणे शहर वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी मला कॉल केला आणि यांना सांगितलं नेमका काय प्रकार आहे हा?
आज आपण बघितलं तर हा अतिशय सर्वप्रथम या प्रकरणाचा बार्टीच्या प्रशासनातर्फे, बार्टीचा नाही, कारण Doctor Babasaheb Ambedkar research training and centre हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे आणि त्याच्या माध्यमातून जे प्रशासन आहे त्या प्रशासनामध्ये बसलेले जे महासंचालक आहे त्यांनी ज्या प्रकारे या बार्टीचा नावाचा म्हणजे एक प्रकारे बदनाम करण्याचं षडयंत्र आर एस एसच्या माध्यमातून ते करतात आहे, हे सगळं जग जाहीर झालेले, तर त्याचा निषेध करतो. आणि सर्वप्रथम या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय संविधानाची पंच्याहत्तरवी आपण या ठिकाणी साजरी करतोय. आज पंच्याहत्तर वर्ष जर का भारतीय संविधानाला झालत असते आणि उद्या ऐन वेळेस धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, म्हणजे लाखो बौद्ध अनुयायांचा म्हणजे ज्याला आपण तो सीमोल्लंघनचा जो विषय ज्यांच्या खऱ्या अर्थानं जीवनामध्ये प्रकाश बाबासाहेबांनी पाडला तो दिवस उद्या, आणि त्याच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारची घटना घडणे म्हणजे एक प्रकारे आर एस एस एकीकडे म्हणजे भाजप प्रणित सरकार, आर एस एस प्रणित जे भाजप सरकार आहे त्या भाजप सरकारला नेमकं करायचं काय? पहिली गोष्ट तर या ठिकाणी आपण बघतो की अनेक म्हणजे समाजामध्ये तेढ सारखे निर्माण करण्याचं काम, मुस्लिमांचा विषय असेल, आता बौद्ध आणि मातंगामध्ये वादाचा विषय असेल, हे संपूर्ण षडयंत्र म्हणजे या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा आहे का हा असा संशय या ठिकाणी निर्माण होत आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुनील वारे यांच्या माध्यमातून अनेक वेळा ज्यांच्या विरोधात आंदोलनं झालेली आहेत, जर का त्यांनी स्वतःच्या म्हणजे नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपल्या या महासंचालक पदाचा राजीनामा द्यावा अशी आमची या ठिकाणी मागणी. आणि ज्या प्रकारे यांनी भारतीय संविधानाची विटंबना केलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे साहित्य स्वतःची चार लेकरं मातीत गाडून लिहिलेली आहे त्या साहित्यांचा अशा प्रकारे म्हणजे विटंबना होणे हे एक प्रकारचं ज्याला आपण काय म्हणू की बाबासाहेबांची विटंबना केलेली आहे, भारतीय संविधानाची विटंबना केलेली आहे, त्याच्यामुळे कठोर का-, कारवाई, कठोर कलम यांच्यावर लावण्यात यावे एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय भीम.
पोलिसांचं सहकार्य.
आता ज्या, ज्या प्रकारे आपण पाहत आहोत की वंचित बहुजन आघाडीचे सर्व लीगल टीम म्हणजे सा-, सागर आल्हाटच्या माध्यमातून या ठिकाणी तक्रार आपण दाखल करतोय. दुसरी गोष्ट लीगल म्हणजे ॲडव्होकेट किरण कदम साहेब आहेत जे माजी अध्यक्ष आहेत, ॲडव्होकेट अरविंदजी तायडे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर वंचितचे बरेचसे या ठिकाणी कार्यकर्ते उभे आहेत. वंचित बहुजन आघाडीचे महासचिव माजी महासचिव माननीय जितेंद्रजी कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे एकंदरीत जो रोष आहे खऱ्या अर्थानं भारतीय संविधान वाचवण्याचा, जे बेगडी प्रेम या ठिकाणी काँग्रेस महायुती आघाडी जे दाखवतात आहे त्यांना या गोष्टीचं गांभीर्य नाहीये. या ठिकाणी भारतीय संविधानाचं रक्षण करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण या घटनेचा जाहीरपणे निषेध करतोय.
काय परिस्थिती आहे या ठिकाणी, तुम्ही काय मागणी केलेली आहे?
या ठिकाणी जी बार्टीची स्थापना झालेली आहे तर त्याचा उद्देश होता की विद्यार्थी घडवणं आणि पुरोगामी विचारसरणीचे जे महापुरुष आहेत त्यांचा विचार लोकांपर्यंत पसरवणं हा त्या बार्टीचा उद्देश होता. परंतु हा जो वारे बसलेला आहे, जो आर एस एसचा दलाल आहे, हा ज्या दिवसापासून या बार्टीमध्ये आलेला आहे त्या दिवसापासून विद्यार्थ्यांना फेलोशिप भेटत नाहीये, त्यासाठी अनेक आंदोलनं चालू आहेत. आर एस एसच्या विचारांच्या लोकांची पुस्तकं प्रकाशन करण्याचं काम हा वारे करत आहे आणि जे आमचे राष्ट्रीय महापुरुष आहेत, जे आमचे पुरोगामी महापुरुष आहे, अशा लोकांचं जे साहित्य आहे त्याला अशा वाईट अवस्थेत या वारेने ठेवलेलं आहे. या आर एस एसच्या दलालाची, या सुरेश वारेची हकलपट्टी झाली पाहिजे. त्याला सरकारला आम्ही या ठिकाणी सरकारला सांगणं आहे की याला इमिजिएटली तुम्ही या पदावरनं काढलं पाहिजे, नाहीतर पुणे शहरामध्ये खूप मोठं असं आंदोलन आम्ही उभारू आणि या वारेची हकलपट्टी तुम्हाला करावीच लागेल अशी परिस्थिती आम्ही निर्माण करू. एवढंच या ठिकाणी थांबतो आणि सांगतो. जय भीम.
म्हणजे आपण बघितलं की दत्तोपंत ठेंगडी यांचं पुस्तक विकण्याचा प्रयत्न केलेला होता, जे की आंबेडकरी चळवळीच्या विरोधातलं साहित्य आहे, विरोधातलं ते हे आहे पुस्तक आहे, त्याची विक्री या ठिकाणी केली गेली होती. त्याबद्दल तुमचं काय मत?
जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं की हा जो सुरेश वारे जो बसलेला आहे हा आर एस एसचा दलाल आहे आणि म्हणून हा आमच्या पुरोगामी महापुरुषांचं साहित्य हे अशा वाईट अवस्थेत ठेवतोय आणि आर एस एसच्या लोकांचं जे साहित्य आहे, दत्तोपंत ठेंगडे असेल किंवा कोण असेल, अशा फालतू लोकांचं विचार आमच्यामध्ये पेरण्याचा हा कटकारस्थान करतोय.
व्हिडिओ
त्यामुळे ह्या हरामखोराची हकलपट्टी ही झालीच पाहिजे आणि नाही झाली तर खूप मोठं आंदोलन उभं राहील, तुम्हाला त्याची हकलपट्टी करावीच लागेल.
हो सागर, दोन मिनिटं द्या ना बाईट.
त्यामुळे फडणवीस साहेब, तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो की या वारेला तुम्ही इमिजिएट या बार्टीमधून बाहेर काढा, अदरवाईज आम्ही तुम्हाला देखील काढायला कमी पडणार नाही. जय भीम.
बार्टीला वारेला राजकीय पाठबळ आहे, ते <clears throat> बाहेर निघणं फार कठीण आहे, त्यामुळं त्याच्यावर ऍक्शन घेण्यासाठी फार मोठी कारवाई करावी लागेल.
भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. आता जरी आपल्याला दिसत नसलं तरी लोकशाहीमध्ये लोकांची ताकद ही फार मोठी असते. आपण आता नेपाळ पाहिलेला आहे आणि ती परिस्थिती भारतामध्ये जर अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना ही राजकीय पाठबळ देऊन तुम्ही आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला तर देशात काहीही निर्माण होऊ शकतं, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये लोकांचं म्हणणं हे प्रथम ग्राह्य धरून त्याच्यावर तुम्हाला कारवाई करावीच लागेल. नाही केली तर लोक एकत्र येऊन, आम्ही सर्वजण एकत्र येऊन योग्य तो जबाब तुम्हाला नक्की देऊ.
तर या ठिकाणी बघू शकता जे बार्टीमध्ये प्रकार घडलेला आहे त्याचा जो नेमका व्हिडिओ आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. तो व्हिडिओ लाईव्हच्या तो व्हिडिओ ज्या ठिकाणी जो काही प्रकार घडला आहे तो व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तळपायाची आग मस्तकात जाते अशा प्रकारचा व्हिडिओ आहे तो. अशा प्रकारची त्या ठिकाणची जी परिस्थिती आहे क्लोजली दाखवा ना. नाही, ते व्हिडिओ उभा काढलाय त्यांनी. येरवडा पोलीस स्टेशन मध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी बार्टीचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत आहोत. कोण कोणाकोणाच्या विरोधात गुन्हा दाखल करत आहोत?
सर्वप्रथम सम्यक क्रांतीचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कृती या दुष्कृतीची दखल घेतली. येरवडा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आज गुन्हा नोंद करण्याच्या सगळ्या प्रोसिजर चालू आहेत, तरी लवकरच गुन्हा दाखल होईल. आणि बार्टीचे जे हे वारे आहेत त्यांच्यापासून जे काही संबंधित त्या त्या गुन्ह्यामध्ये जे जे दोषी आहेत, ज्यांनी ज्यांनी बहुजन महापुरुषांनी लिहिलेले पुस्तक असतील त्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य आहे, त्यामध्ये महात्मा फुले यांचं साहित्य आहे, त्याच्यामध्ये धम्मपद नावाचं जे धार्मिक पुस्तक आहे आणि शिवाय ज्याच्यावर पूर्ण संपूर्ण भारत देश चालतो असं भारतीय संविधान हे ह्याची त्याची विटंबना झाली आहे. नुसतं भारतीय संविधानाची त्यामध्ये विटंबना झाली नसून तर त्याच्यामध्ये अशोक चक्र आहे, अशोक स्तंभ आहे, याची सुद्धा विटंबना झालेली आहे. आणि हे सहा महिन्यापासून जाणून बुजून इथलं बार्टीचं प्रशासन आणि अधिकारी करत आहे, त्यांच्यावर गुन्हे नोंद करण्याची प्रोसेस आता चालू आहे. लवकरच गुन्हे जे काही नोंद होतील ते आपल्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि सगळ्या आंबेडकर समूहाच्या वतीने तुम्हाला सांगण्यात येतील.
ते आपण आपणा सर्वांना माहिती जाणीवच असेल की त्या ज्या इंदिरा इंदिरा आसवार आहेत त्या जे काय आरक्षणाचं अबकड आहे त्यामध्ये त्या सदस्य आहेत, त्यांनी ते इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. ते इम्प्लिमेंटेशन करताना त्यांनी चोखपणे केलेलं आहे. म्हणजे आरक्षणाचं वाटोळं करण्यामध्ये ते एकदम त्यांचा पुढाकार अगदी जोमाने आहे. परंतु हे ज्या काही गोष्टी आहेत, ह्या ज्या काही गोष्टी घडत आहेत की साहित्य असेल किंवा भीमा कोरेगावचा विषय असेल, तिथं जेवण वाटणे, तिथं नको ते काम करणे, पुस्तकांना तिथं विरोध ठेवणे, अशा प्रकारची जी कामं आहेत ही बार्टीकडनं विरोधात्मक कामं व्यवस्थित होत आहेत.
ह्याबद्दल आपले काय?
मूळतः आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. बार्टीचे जे काही पुस्तकांची सूची आहे तर ती साधारण पंधरा टक्के सवलतीच्या दरामध्ये मिळायची. म्हणजे शंभर रुपयाचं पुस्तक असेल तर ते पंधरा रुपयामध्ये मिळायचे. पंच्याऐंशी टक्के तिथं सगळ्या सर्वसामान्य लोकांना सवलत होती. पुणे शहरातला भाग असेल किंवा शहरी भागातला भाग जरी असला तरी ग्रामीण भागातला सुद्धा आंबेडकरवादी, फुलेवादी, वादी, शाहूवादी असे बहुजन समाजवादीची सगळी लोक यायची आणि बार्टी हे आपला हक्काचं अभ्यासाचं किंवा पुस्तकांचं एक चांगलं केंद्र आहे. तिथनं विविध प्रकारचे पुस्तकं घ्यायचे आणि नुसते पुस्तकं आज आमच्या वाचण्यापुरते आम्ही मर्यादित न ठेवता आमचा कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असेल, आमचे लग्न असतील, आमचे वाढदिवस असतील, एकामेकांना पुस्तकांचे देवाणघेवाण भेटीच्या स्वरूपात आम्ही बार्टीचे जे काही पुस्तकं आहेत ते महापुरुषांचे सगळे विचारांची देवाणघेवाण आम्ही त्या माध्यमातून करतो. आजचाच आपण तारीख जर बघितलं, आज एक ऑक्टोबर आहे. या बार्टीच्या संचालकांनी, महासंचालकांनी ते पुस्तकं जे पंधरा टक्केच्या सवलतीच्या दरात मिळते ते पन्नास टक्के त्याचे केले आहेत. म्हणजे सर्वसामान्य ग्रामीण भागातला तरुण किंवा तरुणी या पुस्तकापर्यंत पोहोचू नये, त्याला ते घेता येऊ नये, अशा प्रकारची एक वाचनापासून लांब नेण्याची यांची विकृती आहे. आणि नेहमी जग बदलून घाव मज सांगून गेले भीमराव, अण्णाभाऊ साठेंनी जे बाबासाहेबांच्या प्रती एक गुरुतुल्य व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी वारंवार सांगितलं आहे. मात्र दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा असं जो आर एस एस आणि आर एस एस ची सगळी पिल्लावळ आहे ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून दोघा समाजामध्ये ही जी दोन भावंड आहेत त्याच्यामध्ये कसे वाद होऊन ते दोघं वेगवेगळे होतील आणि आर एस एस त्यांना पूर्णपणे हस्त हस्तगत करून त्यांना बहुजन समाजाच्या विरोधात एका ठराविक समाजाला उभं करण्याचा प्रयत्न करत आहे.
उद्या एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिवस आहे आणि तो आपण थाटामाटाने साजरा केला जातो. आपले दोनच सण आहेत, एक धम्मचक्र परिवर्तन दिवस आणि एक चौदा चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती. तर धम्मचक्र परिवर्तन दिवस हा आपल्यासाठी मोठा सण उद्या साजरा करण्याचं तयारी सुरू असताना असे प्रकार घडत असतील तर काय म्हणणं आहे?
हे खूप गंभीर घटना आहे की ज्या ठिकाणी राष्ट्रीय प्रतीकांचा, राष्ट्राच्या संविधानाचा आणि महापुरुषांचा, राष्ट्रीय महापुरुषांचा अपमान केला जातोय आणि ते देखील धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आदल्या दिवशी. हे खूपच गडबडीचं काम आहे आणि जर ही गडबड आपल्याला सुधारायची असेल तर या आपल्या बार्टी हे जाणीवपूर्वक केलेलं आहे, कारण त्यांची विचारसरणीच वेगळी आहे.
हे भूलचूक आहे का जाणीवपूर्वक?
ते जे कोणी आत्ता बसलेले आहेत वारे, हे आर एस एसच्या विचारसरणीचे आहेत आणि त्यांचा प्रयत्न आहे की बहुजन महापुरुषांची विचारसरणी मिटवण्याकरता म्हणून ते तिथं बसलेले आहेत. पण आज परत या ठिकाणी ग्वाही देतो की वारेंना तिथं हटवल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी
हेच
ही शांत बसणार नाही आणि आर एस एसच्या विचारांना आम्ही या ठिकाणी धुडकावून लावू. जय भीम.
या ना.
काय मागणी काय करणार आहे?
मागणी हीच आहे की जे दोषी आहेत, दोषी तर प्रथ प्रथमदर्शनी ज्या प्रकारे पोलिसांचं सहकार्य आहे, मागणी आमची हीच आहे की दोषींवरती कठोरातली कठोर कारवाई केली जावी. यामध्ये जी आंबेडकरी जनता आहे ती कदापि ही गोष्ट सहन करणार नाही आणि गप्पही बसणार नाही. त्याच्यामुळे दोषींवरती कारवा कारवाई करावी आणि वारेंची हकालपट्टी करावी. वारे इंदिरा अस्वार असतील तर तांबोळी मॅडम असतील त्यांची हकालपट्टी करावी.
या ठिकाणी ॲडव्होकेट आगडे जे आहे, जे शहर अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडी, प्रकारे हा कशा प्रकारे कोणाविरुद्ध गुन्हा नोंद होत आहे आणि हा जो प्रकार आहे हा किती गंभीर आहे?
आपण पाहत असाल की मागील काही दिवसांपासून बार्टीचे महासंचालक सुनीलजी वारे साहेब यांच्या वेगवेगळ्या भूमिका या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी कशा निगडीत आहेत हे दिसून येत आहे. आजचा दिवसभरातला प्रकार जर आपण पाहिला असेल तर आमच्या वंचित बहुजन युवा आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षदर्शी पाहिलेलं आहे. मागील दोन महिन्यापूर्वी सुद्धा माननीय वारे सरांना विनंती केली होती की जे इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले महाडचा मुक्ती संग्राम पुस्तक असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांचे संदर्भातले काही पुस्तक असतील, शेतकऱ्यांचा आसूड असेल आणि धम्मपद नावाचे जे पुस्तक आहे ज्याच्यामध्ये भगवान गौतम बुद्धांचा इतिहास सांगितलेला आहे, हे सगळ्या अशा पुस्तकांची मानहानी. त्याच्यानंतर भारतीय संविधान हे आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, अजूनही बार्टीने दोन हजार आठ सालच्या पुढे कधीच आवृत्ती काढलेली नाहीये, दोन हजार आठच्याच आवृत्ती ते अजूनही देतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय संविधान असेल किंवा हे सगळे पुस्तक असतील याची अवहेलना यांनी केलेली आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला तेच सांगतो की भारतीय न्यायसंहिता सेक्शन दोनशे नव्याण्णव आणि एकशे शहाण्णव या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि insult to insult to national honour act हा जो आहे या ऍक्ट अंतर्गत आदरणीय सुनील वारे सर, इंदिरा अस्वार मॅडम आणि त्या नसरीन तांबोळी, नाही ते काय सरकारी अधिकारी आहेत त्यामुळे त्यांना सुद्धा आहे तेवढ्या दिवसच ते आदरणीय असणार आहेत.
आदर आदरणीय
जेव्हा एखाद्यावर आरोप सिद्ध आरोप होतो, आरोप ते आरोपी असतात, आता ते आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये असणार आहेत. आणि शासनाला माझी विनंती असेल की या तीनही अधिकाऱ्यांवर हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ताबडतोब अठ्ठेचाळीस तासाच्या आत यांना बडतर्फ करावं. यांना जर बडतर्फ केलं नाही तर वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही.
यांना सनदशीर मार्गाने तुम्ही बडतर्फ करा. अशा प्रकारचे हे कोणीही भारतीय नागरिक म्हणून खपवून घेणार नाही. आणि आम्ही तर आम वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन युवा आघाडी असेल, आम्ही संविधानवादी कार्यकर्ते आहोत, मग आम्ही तर ते खपवूनच घेणार नाही. त्यामुळे आर एस एस चे विचार बार्टीमध्ये चालवणे हा जो अजेंडा आदरणीय सुनील वारे सरांनी चालू केलेला आहे तो त्यांनी कृपया ताबडतोब बंद करावा आणि आता त्यांनी घरी जाऊन आराम करावा, नाही तर त्यांना सक्तीच्या रजेवर त्यांचं बडतर्फ त्यांना करून त्यांनी नियमाने आराम करावा अशी आमची त्यांना विनंती आहे.
मुळातच सुनील वारे हे आंबेडकर राईट किंवा बुद्धिम असेल किंवा फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या इथंच आहेत. ते रेल्वेमधून इथं रेल्वे रेल्वे चालवणारे अधिकारी होते ते आणि त्यांना या ठिकाणी आणून बसवलेलं आहे. म्हणजे ज्यांना कुठल्याही प्रकारचं आकलन नाही बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, भगवान गौतम बुद्ध, फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज असतील यांच्याबद्दल कुठलंही आकलन नसताना या माणसाला इथं बसवलेलं आहे, एवढे दिवस सहन करत आहे, याबद्दल काय सांगता?
एक लक्षात घ्या की doctor Babasaheb Ambedkar research and training institute ची रचना या नावांमध्येच आहे ना, रिसर्च झाला पाहिजे, शैक्षणिक योगदान त्या संस्थेमार्फत झालं पाहिजे, परंतु असं काही होताना दिसत नाही. हे असं न करण्यासाठीच आदरणीय सुनील वारे सरांची नेमणूक त्या ठिकाणी केलेली हा आमचा आरोप आहे. याच्या आधी सुद्धा तो आरोप बरेचदा सिद्ध झालेला आहे. वारे सरांच्या सहीने दिबा ठेंगडी नावाचे एक आर एस एस चे प्रचारक आहेत, त्या प्रचारकांचे दोन हजार पुस्तकाच्या प्रतीची ऑर्डर ही सुनील वारे सरांनी दिली होती. जेव्हा वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलं, हा मुद्दा त्यांच्या लक्षात आणून दिला, तेव्हा त्यांनी ते पुस्तक रद्द केलेलं आहे. प्रश्न पुस्तक देणे रद्द करणे हा नाहीये, परंतु doctor Babasaheb Ambedkar research and training institute मधून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये समतेचे विचार पेरले, समता त्यांनी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, ते बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रचार करणाऱ्या, हयातभर प्रचार करणाऱ्या दबा सारख्या लेखकाचे पुस्तकं बार्टीचे महासंचालक कसे काय ऑर्डर देऊ शकतात? इथं विचारांची देवाणघेवाण कोणती तुम्हाला करायची आहे? तुम्ही जी भारत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी आयडिओलॉजी आहे ती आयडिओलॉजी बार्टी मार्फत तुम्हाला विस्तारित करायची आहे का? तर हे कधीही आम्ही होऊ देणार नाही. म्हणून हे वारंवार सिद्ध झालेलं आहे की आदरणीय सुनील वारे सर, आम्ही त्यांचा रिस्पेक्ट करतो, परंतु ते आर एस एस चे विचार जर बार्टीच्या माध्यमातून पेरत असतील तर त्यांनी आता खुर्ची खाली करण्याची वेळ ही आलेली आहे. आर एस एसचे हस्तक जर ते या ठिकाणी वागत असतील तर असं त्यांना करता येणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की आता त्यांनी एक तर व्ही आर एस घ्यावा किंवा शासनाने त्यांना ताबडतोब बडतर्फ करावं, अशी आमची तुमच्या सम्यक क्रांतीच्या माध्यमातून मागणी आहे.
आपण बघितलं की या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे, तर फिर्यादी आणि जे गुन्हा नोंद नोंदवण्याचं जे पोलिसांचं सहकार्य आहे त्याबद्दल काय?
या येरवडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I आदरणीय शेळके साहेब, त्यानंतर डीसीपी सोमय मुंडे साहेब आणि ॲडिशनल सीपी मनोज पाटील साहेब या तीनही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे कायदा ज्याने तोडला त्याला शासन झालं पाहिजे आणि कायदेशीर या फिर्यादीमध्ये या फिर्यादीमध्ये आम्ही जी काही मांडणी केलेली आहे, जे आहे ते जे आहे ते त्याच्यामुळे त्याच्यामुळे फिर्यादीमध्ये जे काही दिसतंय तेच त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे ते अधिकारी त्या ठिकाणी सहकार्य आम्हाला करत आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत आम्ही काही बोलणार नाही, पण अधिकारी वर्ग आम्हाला या ठिकाणी कोऑपरेट करत आहे.
उद्या एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दि-, दिवस आहे आणि ज्याची तयारी आपण महिनाभर करत असतो आणि आपल्याला दोन सण आहेत, एक तर धम्मचक्र परिवर्तन दिवस आणि दुसरा मध्ये चौदा एप्रिल बाबासाहेबांचा जन्मदिवस, जयंती याला म्हणतात. असे दोनच सण आहेत. मग आता उद्याच्या सणाची जी, जी काय तयारी आहे, उद्याच्या उत्सवाची किंवा धम्मचक्र परिवर्तन दिव-, दिवसाची जी तयारी आहे ती तयारी महिनाभर चालू होती आणि आता ती तयारी सोडून आपल्याला हे काम लागलेलं आहे. तर मग म्हणजे हे एक प्रकारचं म्हणजे काही षडयंत्र आहे का, हे चुकून झालंय का, जाणीवपूर्वक आहे का, म्हणजे ही चूक आहे का काय, म्हणजे काय समजावं याला?
ही चूक नाही आहे, हा गुन्हा आहे. ही चूक नाही, हा गुन्हा आहे. त्यांना हे माहित असताना सुद्धा या संपूर्ण प्रकरणाचं न कळत नाही, कळवून कळवून करून घेतलेला हा गुन्हा आहे, जाणीवपूर्वक आहे, हेतुपूर्वक आहे.
न नकळत घडलेला गुन्हा.
त्यांना ही कल्पना आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे जाणीवपूर्वक केलेले हे षडयंत्र आहे. आणि उद्या धम्मचक्र प्रवर्तन प्रवर्तन दिन आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न सालापासून हा धम्मचक्र प्रवर्तन दिन चालू आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तयाऱ्या वेगवेगळ्या बुद्धविहारामध्ये सुरू आहेत. आमचे कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या तयाऱ्या करतायत, परंतु धम धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचं कृत्य जर आर एस एसच्या हस्ते त्या ठिकाणी करत असतील तर हे अत्यंत दुर्दैव आहे. हे त्यांनी कृपया थांबवलं पाहिजे. असं करून सामाजिक दरी निर्माण करण्याचा जो प्रयत्न आहे तो यांनी ताबडतोब बंद केला पाहिजे.
धन्यवाद, खूप खूप आभार. घोषणा द्या, घोषणा.